साहेब, आज प्रा- महिला दिनाच्या निमित्ताने एक वेगळा उपक्रम हाती घेतलेला आहे. काय महत्व आहे या सगळ्या लसीकरणचा कार्यक्रम?
महाराष्ट्रात अशा प्रकारचा उपक्रम पहिल्यांदा तुम्हीच हातात घेतलेला आहे, त्याच्याबद्दल काय सांगाल?
प- पहिलाच
आज आठ मार्च जागतिक महिला दिन आहे. त्या जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने मी मनपूर्वक सगळ्या महिलांना माझ्या शुभेच्छा देतो. आणि ही जी शक्ती, जी नारी शक्ती आहे, त्या शक्तीला आपण जर एकत्र घेतलं निर्णय प्रक्रियेत तर देश कसा पुढे जाऊ शकतो हे अनेक राष्ट्रांनी दाखवून दिलेलं आहे. आपल्याही देशामध्ये आता महिलांना निर्णय प्रक्रियेमध्ये घेण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. मला वाटतं या पुढच्या काळात या महिला शक्तीमुळं आपला देश, जे नरेंद्र मोदी पंतप्रधान साहेबांचं स्वप्न आहे, ते भारत अर्थव्यवस्थेमध्ये एक नंबरला आल्याशिवाय राहणार नाही. आज या निमित्ता निमित्ताने औचित्य साधून आम्ही कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व वयोगट नऊ ते सव्वीस म्हणजे लग्न होईतोपर्यंतच्या मुलींना जर cervical cancer H P V लस दिली तर गर्भाशयाचा कॅन्सर होत नाही, हे आज जागतिक आरोग्य संघटनेनं सिद्ध केलेलं आहे. की एकच लस डोस जर दिला तर महिलांच्यामध्ये प्रतिकारशक्ती येते आणि त्यांना गर्भाशयाचा कॅन्सर होत नाही. विशेषतः गर्भाशयाच्या कॅन्सरमुळं आठ मिनिटाला एक महिला या जगातील मृत्यू पावते असं डब्ल्यू एच ओनी सांगितलेलं आहे. आता दुसरा जो ब्रेस्टचा कॅन्सर आहे स्तनाचा, त्यावर लस ही अंतिम टप्प्यात आहे. आपल्या देशाचे आरोग्यमंत्र्यांनी परवा जाहीर केलेला आहे. ते जर झालं तर मला वाटते स्त्रियांना होणारे नव्वद टक्के कॅन्सरचं प्रमाण हे स्तनाचे आणि गर्भाशय पिशवीचं होतोय ते पूर्णपणानं हे होईल. या महिलांना, या माझ्या मुलींना, माझ्या बहिणींना एक कवचकुंड देण्याचा प्रयत्न आम्ही या निमित्ताने केलेला आहे. आणि वाटते येत्या तीन चार महिन्यामध्ये जिल्ह्यातल्या अडीच लाख मुलींना, शाळाबाह्य जवळजवळ एक पंचवीस तीस हजार मुलींना आपलं ते लस देण्याचं ध्येय आहे. मला वाटतं यामध्ये सर्व अधिकारी, सर्व डॉक्टर्स ज्यांनी भाग घेतलेला आहे, दानशूर व्यक्ती, ज्यांचा सी एस आर जे आहे ते दानशूर व्यक्ती, त्या सगळ्यांनी सहकार्य करावं. विशेषतः जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या नफ्यातून, गोकुळच्या नफ्यातून सुद्धा त्यांनी आम्हाला सहकार्य करावं असंही विनंती मी त्यांना करणार आहे.
साहेब, आज शक्तीपीठ महामार्गाच्या समर्थनार्थ खूप मोठा मेळावा होतोय. एकीकडे आपण विरोध केलेला, हा शक्तीपीठ महामार्ग कोल्हापूर जिल्ह्यातून जाणार नाही असं म्हटलेलं आहे, तरी देखील खूप मोठ्या प्रमाणात मेळावा होतो.
हे बघा, मी विरोध व्यक्तिगत माझा विरोध नाही. लोकसभेच्या वेळेला ज्या ज्या ठिकाणाहून हा रस्ता गेला तिथे तिथं मतदानामध्ये कमी आकडेवारी आपल्याला प्राप्त झाली होती. शेतकऱ्यांचा फार मोठा विरोध होता. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा मला दोन तीन ठिकाणी अडवण्यात आलेलं होतं. त्यामुळे शेतकरी तर तयार झाले असतील, त्यांना जर जास्त किंमत मिळणार असेल आणि त्यांचा शेवटी ही लोकशाही आहे, कोणाला रस्ता हवा कोणाला नको, त्याच्यामध्ये आता लोकांनी ठरवायचा आहे रस्ता हवा का नको. आता राजकारण्यांचा काही विषयच नाही. आम्ही त्यावेळेला लोकांच्या इच्छेखातर रद्द करण्यामध्ये पुढाकार घेतला. आज जर त्याच लोकांना तो रस्ता पाहिजे असेल, चांगला मोबदला मिळणार असेल तर म्हणत असतील, तर लोकप्रतिनिधी म्हणून त्यांनी सांगावं बाबा आता काय करावं, त्याप्रमाणे लोकांना इच्छेला आम्ही मान आणि सन्मान देणारी माणसं
हॅलो. हां सर, बोला की. होय होय. ते नाही, लाईट गेली की एक दोन मिनिटातच
खरं तर बारा तारखेला याच विषयामध्ये विरोधकांकडून मुंबईमध्ये मोर्चा काढला जाणार आहे.
मी फोन करू मग येता.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेने देखील आता या सगळ्या मोर्चाला पाठिंबा दिलेला आहे.
काय झालं, कागलला आलोय, परवा सुद्धा मी तुम्हाला तेच म्हणलो.
नाही. आता हे बघा, विरोध हा पहिला होता.
जर काल परत, होय, काल सात काल परत साताऱ्याला गेलो.
आता काही दिवसापासून याला समर्थनात काही शेतकरी पुढे आलेले आहेत.
उद्या असता तुम्ही?
आता लोकशाहीमध्ये कुणाला पाहिजे कुणाला नाही हा भाग आता चालू नाही, सरकार शासन निर्णय घेईल, परंतु लोकांची इच्छा शेवटी हाच लोकप्रतिनिधीचं काम करण्याचं आहे ना.
हां चालेल, मग उद्या आला तरी चालेल, उद्या मी आहे.
वाशिमचं पालकमंत्रीपद मिळालं तेव्हा आपण श्रद्धा आणि सबुरी असा निबंध.
नाही नाही मी त्यावेळा असं म्हणालो होतो की साडेसातशे किलोमीटर अंतरावर वाशिम जिल्हा आहे, तिथं त्या लोकांना न्याय देणं मला शक्य नाही, म्हणून आमचे नेते अजितदादा पवारांना मी त्याच वेळा सांगितलेलं होतं आणि त्यानंतर मी वाशिमला आजपर्यंत काही गेलेलो नाही. आता मार्च महिना आहे, तर मी अजितदादांना परवा पुन्हा विनंती केली की या मार्च महिन्यात विकास निधी आपल्याला हे करायचं असेल तर लवकरात लवकर दुसरी व्यवस्था आपल्याला करावी लागेल. त्यावेळा सुद्धा मी झेंडावंदनाला गेलो, मला मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांचा सन्मान करायचा होता. मला विनाकारण माझ्यासारख्या ज्येष्ठ मंत्र्यांना असं करणं आणि असं पत्रकमध्ये छापून येणं ही गोष्ट मला त्यावेळा बरी वाटली नव्हती, म्हणून मी काही जाहीर केलं नव्हतं. पण माझ्या भावना मी योग्य स्तरी पोहोचवलेल्या आहेत. मला वाटतं दुसरी काहीतरी जबाबदारी ती देते.
वाशिमचं पालकमंत्रीपद सोडल्यानंतर दुसऱ्या कुठल्या जिल्ह्याची आपल्याकडून मागणी झालेली आहे किंवा तशी काय विनंती केलेली आहे का?
नाही, जिल्ह्याकडनं मागणी मागणी असं नाही, जी जबाबदारी देते ते स्वीकारायची, परंतु ती आपल्या त्या मर्यादित असावी.
किंवा
कारण वय वर्ष माझं बघता ते जरा मला टप्प्यात असावं.
एकाही लाडक्या बहिणीचं अनुदान आहे ते बंद करू नका आणि बजेट हो बजेटमध्ये यामध्ये घोटाळा होणार नाही याची काळजी घ्या, असा एक सल्ला जयंत पाटलांनी या सगळ्या अधिवेशनाच्या दरम्यान दिलेला आहे.
नाही नाही जयंत पाटील साहेबांचं भाषण मी ऐकलं, त्याच्यामध्ये पहिल्यांदा आम्ही लाडक्या बहिणींचे जे जाहीर केली योजना, त्यामध्ये अडीच लाख उत्पन्नाची मर्यादा आपण घातलेली होती. त्यामध्ये पिवळं कार्ड आणि केशरी कार्डातून महिलांना आपण वगळलेलं होतं. परंतु आम्ही त्यावेळी म्हणालो होतो एखादी श्रीमंत घरातली बाई, विशेषतः आता त्या काय अर्ज करणार नाही, परंतु अंबानी, अडाणी अशासारख्या कुटुंबाच्या महिलांनी जर अर्ज केला इन्कम टॅक्स तर त्या किंवा डबल घेणाऱ्या, म्हणजे संजय गांधीमध्ये बी घेत आहेत आणि इकडेही घेत आहेत, त्या आपोआपच फिल्टर लावल्यानंतर ऑनलाईनमध्ये त्या बंद होणार आहेत. म्हणजे ही योजना सुरू राहणार आहे. योग्य वेळेला एकवीस रुपये महिन्याला आम्ही करणार आहोत आणि या लाडक्या बहिणीने आम्हाला सत्तेवर बसविलेलं आहे. याच लाडक्या बहिणी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा युतीचं शासन आणल्याशिवाय राहणार नाही.
खरं तर धनंजय मुंडे यांनी कृषी घोटाळा केला संदर्भात चर्चा सुरू होत्या. आता या संदर्भात कृषी
आज महिला दिन आहे, आज महिला दिनाबद्दल बोलू आपण.
पण सुरेश धसांनी ईडीकडे तक्रार केली आहे आता या सगळ्या संदर्भात अडचणीत वाढ होते.
ते ठीक ठीक आहे, ते मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री बोलावून काय करतील, मार्ग काढतील. आपापच्या युतीमध्ये असं असणं बरोबर नाही, योग्य नाही. परंतु आज महिला दिनाच्या निमित्ताने आपण आपला देश कसा समर्थ होईल यावर चर्चा करूया.
साहेब, अ, दुधाचं अनुदान अजूनही दूध उत्पादक शेतकऱ्यांना मिळालेलं नाही.
नाही, ज्यांचं ज्यांचं राहिलेलं आहे ते टेक्निकल कारणामुळे राहिलेलं आहे. मी परवाच अजितदादा पवारांच्या बोललो, कुणाची के वाय सी पूर्ण नाही, कुणी बँक नंबर चुकी दिले होते, ते परत दुरुस्त करून त्याला अनुदान दिलं जाईल.